Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर विधानसभा क्षेत्राचे भावी आमदार अशोक इरनक यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. चंद्रशेखर बावनकुळे, भरत पाटील, विनोद तावडे, किसन कथोरे, ज्ञानेश्वर म्हात्रे, संजय केळकर आदींनी दिल्या शुभेच्छा. भारतीय जनता पार्टी आदिवासी आघाडी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा शहापूर विधानसभा प्रमुख अशोक इरनक यांचा नुकताच एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी अशोक इरनक यांना लेखी पत्र पाठवून प्रत्यक्ष संपर्क साधून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर भारतीय जनता पार्टीचे गोव्याचे प्रभारी विनोद तावडे, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, खासदार हेमंत सावरा, आदिवासी मोर्चा संघटन मंत्री किशोर काळकर, मुरबाड विधानसभा क्षेत्राचे आमदार किसन कथोरे, शिक्षक मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार महेश चौगुले, माजी आमदार संजय केळकर, जिल्हा अध्यक्ष जितेंद्र डाकी यांनी प्रत्यक्ष संपर्क साधून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच आदिवासी आघाडी प्रदेश सरचिटणीस एन डी गावित, प्रदेश कार्यकारिणी सदस्य भरत पाटील, रामनाथ पाटील, ज्येष्ठ नेते दीपक शेलार, प्रशांत डोळसे, भारतीय जनता पार्टी वाडा पूर्व मंडळ अध्यक्ष संतोष पाटील, शहापूर पंचायत समिती माजी सभापती गजानन गोरे, राम खारीक, अनंत कोरडे, अरुण कृष्णा म्हस्कर, आसनगाव ग्रामपंचायत माजी सरपंच संजय भांगरे, चेरपोली ग्रामपंचायत सदस्य किरण गोरे व भारतीय जनता पार्टी आवाळे विभाग रमेश दिनकर, माजी वाशिंद शहर अध्यक्ष मनोज रामचंद्र दिनकर, ओबीसी मोर्चा ठाणे ग्रामीण माजी जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदे आणि भारतीय जनता पार्टी वाशिंद शहर भारतीय जनता पार्टी सदस्य सुमित विजय पाटोळे, दिनेश बबन सपाट, सुरेश दामू शिंदे डोळखांब विभाग, सोनुभाऊ बसवंत महाविद्यालय संचालक नरेश वसंत अधिकारी, सचिन जाधव व गौरव मरकड, युवा मोर्चा ठाणे जिल्हा सचिव शरद हिरामन तरणे, कैलास धामणे, आध्यात्मिक समन्वय ठाणे जिल्हा ग्रामीण सरचिटणीस रवींद्र घरत, भाजप युवा मोर्चा शहापूर तालुका चिटणीस निखिल घरत, शहापूर तालुका आदिवासी आघाडी उपाध्यक्ष सुमित गणपत दोडे, साप्ताहिक निर्भय ठाणे संपादक मीनाक्षी मडके, शहापूर युवा मोर्चा अध्यक्ष ग्राममंडळ चरीव तानाजी पानसरे, ठाणे जिल्हा ग्रामीण चिटणीस मुकुंद शिर्के, शहापूर तालुका चिटणीस जगन्नाथ कृष्णा वाळिंबे, भारतीय जनता पार्टी मळेगाव विभाग ठुणेकर तुकाराम महाराज दवणे, भारतीय जनता पार्टी किन्हवली विभाग ओबीसी युवा मोर्चा शहापूर शहर अध्यक्ष हिराजी हरड, कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर संचालक अशोक वसंत सपाट, विशेष कार्यकारी अधिकारी अशोक भांगरत, युवा मोर्चा ठाणे ग्रामीण उपाध्यक्ष अनिकेत त्रिंबक पष्टे, भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे प्रतिष्ठान एकदरे आदी हजारो कार्यकर्ते पदाधिकारी यांनी अशोक इरनक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Saheb, happy birthday to you Saheb, happy birthday to you Saheb, happy birthday to you.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Saheb, happy birthday to you. हे घ्या. असू दे, काय नाही होत. क्रीम नाही द्यायची बाकी द्या.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.